6 जानेवारी हा पत्रकार दिन म्हणून संपूर्ण महाराष्ट्रात आणि देशात साजरा केला जातो. जांभेकर शास्त्री यांच्या जन्मदिनी पत्रकार दिन साजरा केला जातो. पाचोरा तालुक्यातील श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र पिंपरी खुर्द येथील सेवक आणि कडेगाव येथील संदीप पाटील यांच्या संयुक्त विद्यमानाने 6 जानेवारीला पिंपळगाव हरेश्वर परिसरातील पत्रकार बंधूंना आमंत्रित करून श्री स्वामी समर्थ सेवा केंद्राच्या वतीने सर्वांना पुष्पगुच्छ आणि डायरी पेन देऊन सर्व पत्रकारांना सन्मानित करण्यात आले. श्री स्वामी समर्थ महाराजांची आरती आणि दीप प्रज्वलन, जांभेकर शास्त्री यांच्या प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी पत्रकार बंधूंचे उपस्थितीत मान्यवरांनी कौतुक केले. पत्रकार समाजाच्या हितासाठी कार्य करत असतात, समाजासाठी वेळ देतात. एखाद्यांवर अन्याय झाला असेल तर त्याला न्याय मिळवून देण्याचे काम तसेच जनतेच्या समस्या प्रसारमाध्यमातून पोहोचवण्याचे काम पत्रकार बंधू करत असतात, असे प्रतिपादन कडेगाव येथील संदीप पाटील यांनी केले. यावेळी गावातील पोलीस पाटील, सरपंच, उपसरपंच, सोसायटी चेअरमन, सदस्य डॉक्टर दत्तू पाटील, संजय आप्पा, संजय पडोळ, दत्तू पाटील, राजू पाटील, सेवक आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार, मी संदीप रमेश पाटील, भाजपा आध्यात्मिक आघाडी तालुका अध्यक्ष. आज या ठिकाणी आम्ही 6 जानेवारी निमित्ताने आचार्य जांभेकर शास्त्री यांचा जन्मदिवसानिमित्त पत्रकार दिन या ठिकाणी साजरा केला जातो. संपूर्ण महाराष्ट्र आणि देशभरात हा पत्रकार दिन सगळीकडे साजरा केला जातो. आम्ही या ठिकाणी श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र पिंपरी अंतर्गत पत्रकार दिनानिमित्त पत्रकारांचा सन्मान सोहळा या ठिकाणी ठेवला आणि परिसरातील पिंपळगाव हरेश्वर परिसरातील जेवढेही पत्रकार असतील त्यांना आमंत्रित करून या ठिकाणी आम्ही त्यांचा सन्मान सोहळा ठेवला. याचं कारण असं आहे की पत्रकार बंधू जे आहे ते लोकांसाठी अहोरात्र काम करतात. लोकांच्या समस्यावरती वाचा फोडण्याचं काम पत्रकार बंधू करत असतात आणि म्हणून या पत्रकार लोकांचा आपण या ठिकाणी कुठेतरी सन्मान केला पाहिजे आणि त्यांना या निमित्ताने आम्ही एक शाल श्रीफळ देऊन त्याच्यानंतर त्यांना लेखणीचं साहित्य म्हणून आम्ही पेन आणि एक रजिस्टर त्यांना त्या ठिकाणी आम्ही भेट दिलं आणि यावेळेस जवळपास परिसरातून 20-22 पत्रकार या कार्यक्रमाला उपस्थित राहिले. अतिशय उत्साहपूर्ण वातावरणामध्ये हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला आणि श्री स्वामी समर्थ सेवा केंद्राचं जे कार्य आहे की जे समाजासाठी चांगलं काम करतात त्या लोकांचा सन्मान करावा आणि मग ते समाजासाठी असेल किंवा त्या ठिकाणी गोरगरिबांसाठी जे लोक काम करतात किंवा जे चांगलं काम समाजासाठी करतात त्या लोकांचा सन्मान करणं हे स्वामी समर्थ केंद्राचं काम आहे आणि आम्ही त्यानिमित्तानं हा सन्मान सोहळा पत्रकारांचा ठेवला आणि अतिशय चांगल्या प्रकारचा हा कार्यक्रम.
Bhikan Patil, star Maharashtra news, Pachora.